दुर्वा.
ना मम्मीचा शंकर पाटील कॉलला केलेला धन्यवाद.
मी कॉल केलेलं नाही भैया.
श्रेयांश काय म्हणते माझा मोबाईल? शिरू.
शंकर पाटील कॉल बद्दल धन्यवाद.
असं म्हणते नाही. आणि कुठं आले तुम्ही?
शेतात.
वावरात नाही, शेतात.
वावरात.
आवाची दोन्ही एकच, वावरात आणि शेतात एकच. आणि कोणासोबत आल्या?
मामासोबत.
हां, आणि काय खाते?
चिंचा.
चिंचा.
डुक्कर खाऊ का?
ऐ घाणेरड्या काही बोलाव का?
डुक्कर खायचं का?
ऐ घाणेरडा, तसं काही बोलाव का?
ना डुक्कर, डुक्कर आम्हाला दिसलं तर विसरला.
ए, तसं बोलू नाही घाणेरड्या काही.
आम्ही ना आमच्या त्या गोष्ट होतो ना.
हां. हां.
आम्ही ते कुठे गेलो, डोंगरावर गेलो ना, हरिण दिसलेलं.
कोण कोण गेलं डोंगरावर?
हरिण होता, हरिण.
हरिण होतं का?
हो हो, पप्पा, मी, दुर्वा आणि श्रेयांश आणि मी, पप्पा आणि मम्मी नव्हती, मम्मी होती घरी.
हां. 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 हां.
आम्ही गेलेलो तिकडं रात्र होईस तर आम्ही गेलेलो हा.
आणि तिकडं काय काय भेटलं तुम्हाला?
हरिण, हरिण सापडलं आणि कुत्रे त्याच्या मागं लागलेले होते.
हा का?
मग.
ते जोरात पळून गेलं.
हो.
कोण पळून गेलं, कुत्रं का?
कुत्र नाही.
हां.
हरिण, हरिण.
पळून गेलं का?
हा, मामा तुमच्या मामाला नाही.
मग? म्हणजे मग काय काय गाय नाही ते,
गाय.
रेडकू.
रेडकू आहे ते.
बैल.
हम्म. आता तुम्ही शेतातच थांबणार आहे का घरी येणार?
घरी येणार.
आणि पुण्याच्या घरी कोण येणार माझ्या?
मी.
आणि दुर्वाताई, तू येणार आहे का पुण्याच्या घरी?
नाही.
भक्ती दी, तू? आणि तुम्ही शाळेत कुठे जाणार आहे?
तिथं.
बाबाच्या घरी जाणार आहे का पुण्याला?
बाबाच्या घरी.
बाबाच्या घरी. श्रेयांश, तू कुठे जाणार शाळेत?
बाबाच्या घरी.
आणि पुण्याला येणार नाही का तू? माझ्या घरी नाही येणार? आता मी पुण्याला जाणार आहे. तिकडं आमच्याकडे ना डीजे आहे, डीजे, पुन्हा आपोआपच्या पायऱ्या आहे. मग आम्ही फिरायला जाणार मग.
मला पण नाही येणार. मला पण नाही.
आणि तू आता यायचं नाही बोलणार ना?
यायचं.
कुठे यायचं तुला?
पहिलं.
पाहिल्यावर. आणि मग ते पाहिल्यावर यायसाठी पुण्याला यायला लागते. मग तू पुण्याला येणार का?
आप आप आप.
पुण्याला येणार का? ए, ते खाऊ नाही तसं, ते फेक. हां, ते आतलं आतलं खायचं, ते वरचं खायचं नाही.
वरचं खात्यात का बापरे.
हां.
वरचं तर नरडे जाईल, टोचल नरडं.
हां, वरचं नाही खाऊ. हां.
मरून जातं टोचलं.
येणार का तुम्ही घरी येणार का श्रेयांश?
नंतरच आता खाऊन झालं की.
श्रेयांश दादा, तू येणार का माझ्यासोबत घरी?
बापरे.
काय श्रेयांश ते?
साईडला एक बुचीत ठेवली नसणार तुम्ही.
पाखरं आहे का पाखरं?
पाखरं उडून गेलं.
पाखरं गेले कुठून? चला मग आपण जाऊ आता गावाकडे आपल्या. ते बघ रेडकून बैलन आहे की नाही?
मला तिथे संत्रा लागतात.
हां, तुम्ही आले होते का संत्रा खायला? श्रेयांश, कोणी आणलं तुम्हाला संत्रा खायला?
बाबा.
बाबाने?
मी, तुम्ही, तुम्ही.
मग
तुम्ही तुम्ही तुम्ही. आणि तू आता काय खातोय तसं?
सीता.
चिंचा? हां, दुर्वाता इथं खातच नाही चिंचा.
खात्या बघ खातात काय.
<clears throat> चला ते खाऊन घ्या पटापट, ते बिस्किट खाऊन घ्या, पाणी प्या आणि चला मग आपल्याला घरी जायचं.
का?
मग काय करता इथं किती वेळ? आता ऊन होणार मग.
बसून घ्या 2 मिनिटं.
दुर्वा, तू बसणार का येणार घरी? ट्रॅक्टरवर बसायचं तुम्हाला? ते बद्री मामाने ट्रॅक्टर आणले, ट्रॅक्टर आणले ते.
गजू मामा नाही, बद्री मामाने.
बद्री मामा. ते हे बघ, येणार का ट्रॅक्टरवर?
कुठं?
ते का बद्री मामान करून आणलं.
कुणी आणला? कुठून? शेतात आणलं का?
हां, शेतात आणलं.
कुठं जायचं शेतात?
संदीप मामाचे.
कुठं जायचं तुला?
शेतात.
कोणाच्या?
तुला संदीप मामा माहिती का? तिथून आणलं.
संतू मामा कुठे गेला?
संदीप मामा नाही, ते बद्री मामा आणले ट्रॅक्टर.
बनी मामा.
अरे मम्मी, संदीप मामाचा एक ट्रॅक्टर.
संदीप मामाचं नाही हो, पदू मामाचं असते.
काय पदू? बापरे, पदू.
ए पदू नाही म्हणून मामा म्हणा. हा, चला चला, एकदा बाय बाय करा याच्यावर.
बाय.
बाय बाय करा सगळे.
आता आम्ही चाललो घरी.
चला जाऊ घरी.